मग मी काय आता वाचत नाही, मरतो. पण ती मगर म्हणते संन्यास घेतला तर सोडते. आई म्हटली बाबा त्या मगरीला म्हणा सोड, जा संन्यास घे, जिग जिवंत तरी राहशील की नाही. तसं आता विठ्ठल पंतांना वाटू लागलं संन्यास घ्यायचा आहे, परंतु परवानगी पाहिजे, रुक्मिणी आईसाहेबांची परवानगी पाहिजे. संध्याकाळी त्या ठिकाणी दोघंही चिंतन करायचे. हरिपाठ झाला, तुळशी वृंदावनावर बसले दोघं, गप्पा निघल्या निघल्या वाटतं रुक्मिणी बोलायचे, रुक्मिणी बरेच दिवस झाला आपल्याला संतती होत नाही, मला काशीला जावं असं वाटतं. संन्यास घ्यायचा लगेच म्हणले नाही, मला जाऊन काही ज्ञान प्राप्त करून घ्यावं असं वाटतं आणि मला तू अनुमती द्यावीस असं वाटतंय. रुक्मिणी आईसाहेबांना थोडंसं चकाकल्यासारखं झालं, यांच्या मनामध्ये काहीतरी वेगळेच विचार चाललेले दिसतात. दुसऱ्या दिवशी वडिलांना सकाळी सकाळी उठल्याला उठल्या सांगितलं, रखुमाई म्हणे ऐकता जी ताता, संन्यास घ्यावा आता म्हणता ती. ताता म्हणजे वडिलांना सांगितलं, तात बाबा ऐकलं का तुमचे जावई काय म्हणतात, संन्यास घ्यायचं म्हणतात. तेव्हा शुद्धपंतांनी सांगितलं, रुक्मिणी त्यांना माझा एक निरोप सांग, संती संतती वाचून न घ्यावा संन्यास, ऐसा सांगा त्यास म्हणितले. निरोपाची वाट पाहे भलत्या मिसे, रुक्माई असे सावधान. परत परत विचारायचे, रुक्मिणी जाऊ का काशीला, घेऊ का संन्यास? रुक्मिणी सावधान असायची, समजून सांगायची, अहो बाबांनी काय सांगितलेलं आहे, शास्त्र काय म्हणतंय, आपल्याला अजून संतती झाली नाही, गृहस्थाश्रम तुमचा पूर्ण झाला नाही, आपल्यावर ऋण आहे, ऋषींचं ऋण, पितृ ऋण. एक दिवशी रोज मधुकरीला जाताना विचारून जायचे, रुक्मिणी जाऊ का मधुकरीला, किंवा बाहेर जाताना विचारून जायचे, बाहेर जाऊ का मी, बाहेर जाऊ का म्हटल्यानंतर रुक्मिणी जा असं म्हणायच्या. अमक्या कामाला चाललोय, अमक्या गावाला चाललोय, तिथून काय काम आहे आपल्याला. एक दिवशी घरातून बाहेर निघताना रुक्मिणी आईसाहेबांची मनस्थिती एवढी ठीक नव्हती आणि यांनी नुसतं जाऊ का विचारलं, जाऊ का? रुक्मिणी आईसाहेब म्हटले जा. पडत्या फळाची आज्ञा.
त्या ठिकाणी जाऊनी विठ्ठली घेतला संन्यास, चिंता रुखमाईस पडली भारी. खरं वैराग्य होतं आणि त्यामुळे लगेच काशीला गेले आणि संन्यास घेतला. काशीला गेले आणि तिथे गंगेमध्ये स्नान केलं. स्नान केल्यानंतर प्रवचन चाललेलं होतं मठामध्ये. त्या मठामध्ये प्रवचनात नेमकं संन्यासाचं महत्त्व सांगितलं महिपती महाराजांनी असं लिहिले. ते ऐकल्यानंतर आणखीन तीव्र वैराग्य झालं. म्हटले आता आपलं यांच्याकडे संन्यास घ्यायचा. रामानंद स्वामी महाराज यांच्याकडे जाऊन त्यांनी संन्यास धारण केला आहे. सगळ्यांना संन्यास घेता येत नाही बरं का. खरं वैराग्य असेल त्यानेच संन्यास घ्यावा. आशा ही समूळ खणोनी काढावी,
आशा ही
समूळ खणोनी काढावी,
तेव्हाच गोसावी व्हावे तेने. तेव्हाच गोसावी व्हावे तेने. तेव्हाच गोसावी व्हावे तेने. आ आ आ तेव्हाच गोसावी व्हावे ते, तेव्हाच गोसावी, तेव्हाच गोसावी आ तेव्हाच गोसावी व्हावे ते आशा सुखे असावे,
नाही तरी सुखे असावे संसार.
नाही तरी सुखे असावे संसारी.
आशा ही समूळ खणोनी काढावी, तरीच गोसावी व्हावे तेने, नाही तरी सुखे असावे संसारी. फजिती तुसरी जोवरी तुम्हा मागिली यांची आस,
दुसरी तोरी उदास
तुवार तोवरी उदास होऊ नका.
बरेच वेळेला घरात काही थोडीफार भांडणं झाली की काय काय लोक संन्यास घेतात. ते साखरे महाराजांनी लिहिलंय, एक मनुष्य घरामध्ये काही खटपट झाली की आपल्या बायकोला भीती दाखवायचा. नथुसिंग बाबा सुद्धा गोष्ट सांगायची बरं का, मी लिंबाजी बुवा होईल मी. पत्नी घाबरायची बिचारी, ती म्हणायची तुम्ही काही काम करू नका, काही आणू नका, काही नका, फक्त लिंबाजी बुवा होऊ नका. एका मित्राला ती ती पत्नी जी होती ती थोडीशी चिंता करू लागली आणि चिंतेने त्याचं शरीर जरा कमी होऊ लागलं, खंगू लागलं. तिची मैत्रीण भेटली, म्हटली काय झालं तुला एवढं? म्हटली काय नाही, आमचे हे जे आहेत ना सारखे म्हणतात मी लिंबाजी बुवा होईल. ती म्हटली अगं असं कोणी होत नसतं लिंबाजी बुवा, होईल म्हणला का म्हणायचं हो तुला काय व्हायचंय ते. दुसऱ्या दिवशी अशीच काहीतरी खटपट झाली, तो काम बिम काहीच करत नव्हता. पत्नी रागावली, रागवल्या म्हटलं मला राग होते का, मी लिंबाजी बुवा होईल बरं का. ती म्हटली जा हो लिंबाजी बुवा, तुला काय व्हायचंय ते. तो म्हटला तुला कोणीतरी गुरु भेटलेला दिसतोय. तिथून पुढं शब्दच काढला नाही लिंबाजी बुवाचा बरं का. संन्यास घेणं एवढं सोपं नाही. म्हणून ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरीमध्ये वृत्तीचा संन्यास सांगितला, पण विठ्ठल पंत जे होते त्यांचा वृत्तीचा संन्यास होता, खरे विरक्त होते. महिपती महाराज म्हणतात जैसा जैसा गारुड दरबारीला जैसा गारुड्यापासून नाग सुटला, अरण्य वारुळी प्रवेशला, का पिंजऱ्यातून रावा उडाला, जाऊन बैसला वृक्षावरी. गारुड्याच्या ताब्यातला नाग जसा सुटला आणि वारुळात गेला जंगलात, तसं संसारात म्हणजे गारुड्याच्या ताब्यातलाच नाग आहे. का पिंजऱ्यातून रावा उडाला, रावा म्हणजे पोपट, त्याप्रमाणे सुखी झाले, आनंदी झाले. त्यांना असं वाटलं बरं झालं. रामानंद स्वामींनी संन्यास देताना सगळं विचारलंय, कोण आहे का घरी, तुम्हाला काही प्रतिबंध तर नाही ना? पण भावनेच्या भरामध्ये तीव्र ज्ञानाची जिज्ञासा, संन्यासाची जिज्ञासा असल्यामुळे सांगितलं नाही. काही तीर्थक्षेत्र यात्रेला गेलेले जे लोक होते त्यांनी विठ्ठलपंतांनी तिथे संन्यास घेतला. हे तीर्थयात्रा करत करत आळंदीला काही लोक आले आणि त्यांनी इथे येऊन घरी सांगितलं.
रुक्मिणी आईसाहेब असतील, आणखीन घरातले सगळे लोक आहेत, हे शोधतच होते, कुठे गेले नेमके, कुठे गेले, चिंता करत होते सगळे. तेवढ्यात यात्रेकरूंनी बातमी सांगितली की हे सगळे हे विठ्ठलपंत जे आहेत त्यांनी संन्यास घेतलेला आहे. आणि मग रुक्मिणी आईसाहेबांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला, संपूर्ण घरावरच दुःखाचा डोंगर कोसळला. संध्याकाळच्या वेळेस रुक्मिणी आईसाहेबांच्या डोक्यावर त्यांच्या आईने हात ठेवलेला आहे. कुरवाळला सांगितलं, रुक्मिणी आम्ही थोडी तुझ्या लग्नाची घाईच केली, आम्ही विचार करायला पाहिजे होता, एका पांथस्थाबरोबर तुझा विवाह एकदम लवकर लावून दिला आणि त्यांनी आता संन्यास घेतला, तुझ्यावर फार मोठा दुःखाचा डोंगर कोसळला रुक्मिणी, पण धीर सोडू नकोस, काहीतरी मार्ग निघेल. मनुष्याने कसलंही दुःख जीवनामध्ये आलं तरी धीर सोडू नये, भगवंताचं चिंतन करत राहावं. चिंता करण्यापेक्षा चिंताने चिंता वाढते, वाहिल्या उद्वेग
दुःखची
भोगन येते फळ संचिताशे. काहीतरी देवाला याच्यातून घडवायचं असेल रुक्मिणी, तू चिंता करू नकोस, त्याच्यापेक्षा एक काम कर, यावरी तुळशी वृंदावनी पूजन करोनी प्रदक्षिणा सारी काळ. तू इंद्रायणीची सेवा कर, तुळशीची सेवा कर आणि विशेष करून फलद्रूप होणारी या ठिकाणी आळंदीमध्ये अश्वत्थाची सेवा आहे. संतांनी या अश्वत्थाचं वर्णन केलंय, सुवर्ण पिंपळ. ना Namdev महाराजांनी असं म्हटलंय, द्वारी सुवर्णाचा अश्वत्थ
नित्य पूजिलिया स्वस्थ,
नित्य पूजलिया स्वस्थ,
लक्ष्मीन संडी तयास,
लक्ष्मीन सांडी तया
तया तयास जन्म देईल पवित्र,
आर्त पुण्य होती, नित्य प्रदक्षिणा सप्त तरी अगाध पुण्य त्वरित, पूर्वज वैकुंठाशी जात बेचाळीसा सहित.
त्वरित जात सहित
हा अश्वत्थ जो आहे तो सामान्य नाही, सुवर्णाचा अश्वत्थ आहे. जर नित्य याची पूजा केली, स्वस्थ पूजा पाहिजे बरं, स्वस्थ मनाने पूजा पाहिजे, चांगल्या भावनेने पूजा पाहिजे, तर लक्ष्मी त्याला कधी सोडून जाणार नाही, पुण्यवान तो होईल.
नाही,
जो रोज सात प्रदक्षिणा करील त्याला खूप पुण्य प्राप्त होईल, पूर्वजासहित बेचाळीस पिढ्यासहित त्याचा उद्धार उद्धार होईल.
उद्धार होईल.
जयाची द्वारी सोन्याचा पिंपळ, जयाची द्वारी
जयाचे द्वारे सोन्याचा पिंपळ, अंगी आयसे बळ रे बोले, अंगी ऐसे बळ, अंगी ऐसे बळ, रेडा बोले अंगी ऐसे बळ, अंगी ऐसे बळ, रेडा बोले. आ अंगी ऐसे बळ, रेडा बोले, अंगी ऐसे बळ, अंगी ऐसे बळ, रेडा बोले, करील ते काय नोहे महाराज, करील ते काय नोहे महाराज.
सोन्याचा पिंपळ आहे, सुखाचा पिंपळ आहे, साधन साध्य करून देणारा हा पिंपळ आहे, साक्षात नारायण स्वरूप आहे.
बर,
वडिलांनी समजून सांगितलं, आईने समजून सांगितलं. रुक्मिणी आईसाहेब अगोदरच समजूतदार आहेत, पतिव्रत आहेत. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये विवाह हा संस्कार सांगितलेला आहे. इतर संस्कृतीमध्ये विवाह हा संस्कार नाही,
करार आहे,
करार. एका ठिकाणी असं म्हटलेलं आहे, marriage is a social contract. Social contract, सामाजिक करार. करार मोडता येतो,
बरोबर. संस्कार
संस्कार मोडत असताना विचार करावा लागतो. बाकीच्या ठिकाणी हे आता आत्ताची जर असती रुक्मिणी म्हटली संन्यास झाला घेतला ना, बरं झालं, आपण दुसरं करून घेऊ, दुसरं तिसरं करणारे, चौथं करणारे. परंतु हा संस्कार आहे. देव, ब्राह्मण, अग्नी यांच्या साक्षीने झालेला हा संस्कार आहे.
वधूवरा करिता पाणी
जन्मो जन्माचा जन्माची ब्रह्मदेवाने मारलेली गाठ आहे.
गाठ है.
आता ही आपली भारतीय संस्कृती आहे, त्याला काही अपवाद असू शकतात बरं का.
आपल्याकडे ही जी मी एका कुठेतरी मध्ये ऐकलं होतं, एक संत आहेत, त्यांना विचारलं हे अरेंज मॅरेज चांगलं आहे का लव्ह मॅरेज चांगलं आहे? त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं होतं, आता प्रत्येकाची मतं वेगवेगळी असतात. ते म्हटले संपूर्ण जगाचा जर तुम्ही घटस्फोटाचा रेट पाहिला, इथं परदेशामध्ये घटस्फोटाचा जो रेट आहे खूप आहे, कुठे वीस टक्के, कुठे पंचवीस टक्के, काही ठिकाणी साठ टक्के असे घटस्फोट आहेत. भारतामध्ये तो फक्त दोन तीन टक्के आहे. त्याला कारण जर काय असेल तर अरेंज मॅरेज.
वा
याला अपवाद असू शकतात, आपल्याला तिकडे जायचं नाही. परंतु रुक्मिणी आईसाहेबांनी तपश्चर्येला प्रारंभ केला. रोज सकाळी इंद्रायणीचं स्नान करायचं, देवपूजा वगैरे झा करायची, तुळशीला प्रदक्षिणा करायच्या, तुळशीची पूजा करायची आणि इथे अश्वत्थाला म्हणजे पिंपळाला प्रदक्षिणा सुरू झाल्या. रोज एकशे आठ पिंपळाला प्रदक्षिणा करायच्या, जास्तही करायच्या. किती प्रदक्षिणा केल्याचं वर्णन आहे?
सव्वा लक्ष.
सव्वा लक्ष. अनेक वर्षे ही सेवा चालू ठेवली. संध्याकाळी भजन कीर्तन ऐकायचं, आपल्या घरचं सगळं काम झाल्यानंतर भगवंताचं नामस्मरण करायचं, चिंतन करायचं. चिंतनात काळ जाऊ लागला. अगोदरच पतिव्रता होत्या आणि त्याच्यानंतर हे सगळं तप घडलं. ज्ञानोबाराय म्हणतात ना, पतिव्रते आले वार्धक्य जैसे.
क्या बात.
पतिव्रता तर आहे, पण आता तिला वार्धक्य आलं. म्हणजे पतिव्रता आहे परंतु थोडीशी तरुण असेल तर बिघडण्याची शक्यता असते. पतिव्रता आहे आणि ती म्हातारी झाली,
वा
आता ती एकदम तपस्वी, आता बिघडण्याचा कुठलाच मार्ग नाही, शक्यता नाही. प्रतिव्रते आले वार्धक्य जैसे ते अगोदर पतिव्रता, त्यात भगवत भक्ती वाढली, तप वाढलं आणि त्या तपाचा परिणाम असा झाला. वर्णन असं केलंय, यती ओढला सत्य इच्या तपाने, अकस्मात अश्वत्थ नारायणाने. यतीला ओढून आणलं. काशीमध्ये असणारे जे नरसिंह स्वामी आहेत किंवा रामानंद स्वामी आहेत, ज्यांनी विठ्ठल पंतांना संन्यास दिलेला आहे, त्यांना ओढून आणलं. तपामध्ये फार मोठी शक्ती आहे.
वा
तपेविन दैवत,
दिदल्या विन प्राप्त.
दिध्याविन प्राप्त.
तपाने काय शक्य होणार नाही.
सगुण साकार मूर्ती तपाने माणसासमोर प्रगट होते. म्हणून त्या ठिकाणी तप आरंभलं होतं आणि त्याचा परिणाम असा झाला, निळोबाराय लिहितात की नरसिंह स्वामी किंवा रामानंद स्वामी त्यांना स्वप्न पडलं. तव नरसिंह आश्रमासी निज स्वप्नी दृष्टांत झाला अकस्मात महाक्षेत्री. चैतन्याश्रमासी आहे भार्या घरी प्रतिव्रता माहेरी मार्गलक्षी. निळोबाराय बोलतात, ही पतिव्रता आहे, हिचा पती घरी वाट आपला यांची पत्नी घरी वाट बघते, तेव्हा तुम्ही लवकर आळंदीला जा आणि तिच्या तिची आणि हिच यांच्या यांची किंवा पतींची आणि पत्नीची भेट घडवून आणा. नामदेवरायांनी असं म्हटलंय की रामानंद स्वामी किंवा चैतन्य आश्रम स्वामी तीर्थयात्रा करण्याकरता रामेश्वर करता आले, फिरत फिरत आळंदीला आले. सिद्धेश्वराचं दर्शन केलेलं होतं आणि इथे बाहेर बसलेले होते पाराजवळ. रुक्मिणी आईसाहेबांनी तो दिव्य तेज पुंज पुरुष पाहिला. देखो नि सत्पात्र केला नमस्कार. नमस्कार केला. घरचे संस्कार होते, साधू संतांना नमस्कार करायचा, सेवा करायची. नमस्कार केल्यानंतर त्यांनी पाहिलं की कोणीतरी दिव्य स्त्री दिसते, पतिव्रता माऊली दिसते, प्रदक्षिणा करत होती तो याची अश्वत्थाची पिंपळाची. आशीर्वाद दिला. पुत्रवती होई दिला आशीर्वाद. रुक्माई सविनोद वाटीला. माते तू हसशी श्रीधर पुसशी, स्वामी पुत्र कैशी होती पतिवीन. रुक्मिणी आई साहेब थोड्याशा स्मित हसल्या. माते तू हसतेस का? मी आशीर्वाद तुला दिलेला आहे, तुला त्याचा हसू येतं का? तुला शक्यता वाटत नाही का? म्हटले कशी काय शक्य होईल महाराज, काय झालंय? अहो माझ्या पतीने काशीला जाऊन संन्यास घेतलाय असं मी ऐकलंय. भ्रतारे जाऊन घेतला संन्यास, स्वामीच्या वसनास नलगे बोल. आमच्या पतींनी संन्यास घेतलेला आहे. त्या ठिकाणी रामानंद स्वामी जे आहेत, नरसिंहाश्रम स्वामी आहेत, भगवंताच्याच प्रेरणेने ते आलेले होते. त्यामुळे लगेच लक्षात आलं, विचारणा केली, कसे आहेत तुमचे पती, तुमच्या घरी कोण कोण आहे मला सांगा. म्हटले आपण आपल्या आमच्या घरी यावं, पाहुणचार घ्यावा. घरी नेलं, स्वामींना जेवू खाऊ घातलं आणि सिद्धोपंत आणि गिरजाबाई यांनी सांगायला सुरुवात केली. सगळी घटना सांगितली. असे असे आमचे जावई होते, विठ्ठलपंत त्यांचं नाव आहे, काशीला ते आले. सगळ्या खानाखुणा सांगितल्यानंतर स्वामी महाराजांच्या लक्षात आलं, ज्यांना आपण संन्यास दिला तेच हे आहेत.
आणि मग लक्षात आलं की आता आपण संन्यास दिला, सगळी विचारपूस केली नाही, त्याचा दोष आपल्यावर सुद्धा येईल. तरुण स्त्री संसा संतानहीन टाकून करती संन्यास ग्रहण, तरी गुरु शिष्य दोघा कारण शास्त्री दंड बोलिला. तरुण स्त्री घरामध्ये सोडून, संतानहीन स्त्री घरामध्ये सोडून एखादा मनुष्य जर भांडणाने संन्यास घ्यायला गेला, जो संन्यास घेतो त्यालाही शास्त्रात दंड सांगितला, जो देतो त्यालाही दंड सांगितला. नरसिंह आश्रम स्वामी म्हटले की आपल्यावरच यायला लागला आता. पण ज्या अर्थी ते पण तपस्वी होते, आचरणशील होते, माझ्या हातून हे कार्य घडले त्या अर्थी काहीतरी देवाचा संकेत असला पाहिजे. आणि मग नरसिंह स्वामी सरस्वतींनी सगळ्यांना सांगितलं आपल्याला उद्याच काशीला जायचं आहे. शुद्धपंत कुलकर्णी, त्यांच्या धर्मपत्नी रुक्मिणी आईसाहेब आणि स्वामी महाराज ही सगळी मंडळी काशीमध्ये आली. काशीला आल्यानंतर शेजारच्या मठामध्ये त्यांना थांबायला सांगितलं आणि विठ्ठलपंतांचं नाव चैतन्य आहे, बोलून घेतलं आणि सांगितलं, चैतन्य चरणी ठेवीला माथा, चैतन्य खरं सांग तुझ्या घरी कोण कोण आहे? चैतन्याने ते गुरूंचा रुद्वा रुद्रावतार पाहिला, नक्कीच हे तीर्थयात्रेला गेले होते, मधूनच आलेले आहेत, त्या अर्थी काहीतरी गडबड झाली, जाता जाता कदाचित हे आळंदीला गेले असणार. घरी तुझं कोण कोण आहे मला खरं सांग म्हटल्यानंतर मस्तक ठेवलं चरणावरती, मने त्यागुनी कांता आलो स्वामी, माझं चुकलं स्वामी, मी तुम्हाला खोटं सांगितलं, मला उद्वेग निर्माण झाला होता, मला ज्ञान प्राप्त करायचं होतं, मला काशीत राहायचं होतं. चैतन्य आश्रम स्वामींनी उठवलं, डोक्यावरून हात फिरवला, चैतन्य घाबरू नकोस, चूक होते माणसाकडून, मनुष्य हा चुकतो, फक्त माणसाला आपली चूक कळली पाहिजे. बऱ्याच वेळेला चुकीचं समर्थन करणारे बरेचसे आहेत, चुकतात आणि म्हणतात आम्ही चुकलोच नाही. अशा माणसांना मग सुधारण्याकरता संधी नाही. तुला तुझी चूक मान्य आहे, चूक मान्य आहे माझी. स्वामी होते ते दयाळू होते, कृपाळू होते आणि त्यांच्या लक्षात आलं की ज्या अर्थी मला स्वप्नात दृष्टांत झालेला आहे त्या अर्थी ही काही सामान्य विभूती दिसत नाही. स्वामींनी थोडंसं ध्यान केलं, लक्षात आलं की स्वप्नातच स्वामींना त्या ठिकाणी भगवंतांनी सांगितलं होतं की यांच्या पोटी चार अवतार होणार आहेत धारण.
आणि मग स्वामींनी अविधी उठवून श्रीपादे दिदिले आश्वासन मनती करी ग्रहणीचे आता. त्या रुक्मिणी आई साहेबांना बोलवलं आणि सांगितलं हिचं ग्रहण कर. अविधी कर्माचे न धरावे भय, यासी सा आहे साह्य जगदीश.
क्या बात.
तुला असं वाटेल कदाचित हा अविधी होतोय आपल्याकडून, संन्या आपण संन्यास आश्रमातून परत गृहस्थाश्रमात येतोय, आरूढ पतीत दोष लागेल आपल्याला शास्त्राचा, भिवू नको. यासी आहे साह्य जगदीश, देव साह्य आहे. देवाने मला स्वप्नात सांगितलंय, म्हणून अजिबात त्या ठिकाणी घाबरू नको. स्वदेशा जाऊन करावा आश्रम सुखरूप स्वधर्म चालवावा. श्रीपादे मस्तकी ठेवेला हात ठेवेला निरोपदी धला चैतन्याशी. आणि जात असताना त्यांचा संस्कार करून घेतला. घृत कुंभवून कुंभ नावाचा संस्कार आहे. परत जर ग्रस्ताश्रमात जायचं असेल तर तो संस्कार करावा लागतो. दंड कमंडलू घेतला, त्यांना ग्रस्ताश्रमातले कपडे दिले. विठ्ठल पंतांना माहिती होतं की याच्यामुळे आपल्याला त्रास होणार आहे, परंतु गुरुची आज्ञा आहे. जयाचे वक्त्र वाहे गुरुनामाचे मंत्र, गुरु वाक्या वाचोनी शास्त्र हाती न शिवे.
शास्त्र शास्त्र हातीन
आणि त्या ठिकाणी विठ्ठल पंत सगळं कुटुंब पुन्हा आळंदीला त्या ठिकाणी आलं. आळंदीला आल्यानंतर पुन्हा संसार त्या ठिकाणी सुरू झालाय. गोपाल कृष्ण भगवान की जय.
कृष्ण भगवान की
श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम,
श्री ज्ञान श्री तुकाराम श्री ज्ञान श्री तुकाराम श्री ज्ञानदेव
श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, देव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम,
श्री ज्ञानदेव श्री तुकाराम श्री ज्ञानदेव श्री तुकाराम
श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम,
श्री ज्ञानदेव श्री तुकाराम श्री ज्ञानदेव श्री तुकाराम
श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम,
श्री ज्ञानदेव श्री तुकाराम श्री ज्ञानदेव श्री तुकाराम
श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम,
श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम,
ओम श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम,
श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम,
श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम,
ऐका,
श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री
बोला सर्वांनी टाळी वाजवा.
श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम,
श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम,
श्री ज्ञानदेव तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम,
ज्ञानदेव श्री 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 तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम.
सद्गुरु ज्ञाने
ज्ञानेश्वर महाराज की जय.